नमस्कार. आता निरूपा ही रवीला लागलेला मार बघून म्हणत असते की काय झालं, रवीला एवढा मार कसा काय लागला? ह्या पनवतीने काहीतरी गोंधळ घातला असेल आणि त्यामुळेच रवीला मारपीट झाली असेल. पण आता सत्या आणि मीरा सांगतात रवीचा ऍक्सिडेंट झाला त्यामुळे रवीला मार बसलेला आहे. पण निरूपा काही ऐकून घ्यायला तयार नसते. निरूपाचा एकच मानस असतो की पनवतीने काहीतरी गोंधळ घातलेला आहे त्यामुळेच माझ्या रव्याला मारपीट सहन करावी लागली आहे. आता माझा रवी हा बिचारा असा असहाय्य वेदनेने कळवळत आहे असं निरूपा म्हणत असते. आता निरूपा सत्याचा खूप काही अपमान करत असते आणि सत्या गुपचूप ऐकून घेत असतो. सत्याचा अपमान करत असताना आता सुधाकरराव सत्याकडे बघत असतात. त्यावेळी सुधाकररावांच्या लक्षात येतं की आपला सत्या हा त्याच्या आयुष्यात धूमकेतू आल्यापासून खूपच सुधारलेला आहे. तो चुकीचा असं काही वागत नाही, तो भांडणतंटा करत नाही. त्यामुळे सुधाकरराव हे सत्याकडे बघत असतात आणि ते नंतर सत्याला विचारतात, सत्या काय झालं, खरं सांग, नेमकं काय गडबड आहे? त्यावेळी सत्या शांत असतो. सुधाकरराव म्हणतात, सत्या मी तुझ्या डोळ्यात बघितलेलं आहे, तू काहीतरी माझ्यापासून लपवतोयस असं मला दिसतंय. त्यावेळी सत्या म्हणतो, बाप तू टेन्शन घेशील म्हणून आम्ही तुला सांगितलं नाही, पण खरं काय ते सांगतो बाप, तू टेन्शन घेऊ नकोस. अरे बाप, आज आपला रवी रस्त्याने जात होता, त्यावेळी त्याला काही गुंडांनी किडनॅप केलं आणि त्याला घेऊन जात होते, मारपीट करत होते. हे धूमकेतून बघितलं आणि धूमकेतूने त्यांचा पाठलाग केला. रवीला एका गोडाऊनमध्ये डांबून ठेवलं होतं. धूमकेतूने मला त्या गोडाऊनचा ॲड्रेस दिला. मी त्या ठिकाणी गेलो आणि रवी आणि धूमकेतूला सोडवून आणली. त्यावेळी माझ्या माझी त्या गुंडांसोबत खूप हाणामारी झाली आणि रवीची सुद्धा. त्यामुळे रवीला थोडं लागलेलं आहे, थोडं मला लागलेलं आहे आणि थोडं धूमकेतूला लागलेलं आहे. पण आम्ही तिघंही सुखरूप घरी आलेलो आहेत. पण ते गुंड पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. पण बाप एक गोष्ट लक्षात घे, हे जे कोणी केलंय ना त्याला मी सोडणार नाही. आता सुधाकररावांना कळून चुकलेलं असतं. सुधाकरराव म्हणतात, सत्या अरे भानगड करू नको, आता आपण मिटवून घेऊया, जाऊ दे, काय जे काय झालं ते झालं. त्यावेळी सत्या म्हणतो, कसं झालं ते झालं बाप, अरे त्याने रवीला मारलेलं आहे, रवीला ज्याने कोणी मारले ना त्याला तर मी त्याची सजा देणारच. आणि तू बघ बाप, त्याला सजा दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आता ते ऐकल्यावर सुधाकररावांना टेन्शन आलेलं असतं. आता सुधाकरराव चिंतेत पडलेले असतात. तर सत्या हा इरेला पेटून उठलेला आहे. ज्या वेळेला सत्याला कळेल हे सगळं ढवळेकरनी केलंय, त्यावेळी सत्या ढवळेकरशी कशी चटणी करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.